नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसासोबत काही भागांमध्ये आपल्याला जोरदार गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. 7, 8 आणि 9 एप्रिल रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली, काटोल, नरखेड हा जो सर्व परिसर आहे, जळखेडा, उमरी, सावनेर या सर्व परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे या सर्व काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता बिचवा, बडेगाव, परशोनी, वाघोली, कामपट्टी, नागपूर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याकडे देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा हा जो सर्व परिसर आहे अवकाळी पाऊस सोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाचा जोर जास्त राहील, गारपीट देखील बघायला मिळू शकते, विजांचा गडगडाट देखील राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, अडियल, लखनी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तर भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जोर जास्त राहील. आणि गोंदियाकडे बघितलं असता गोंदियाकडे देखील जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. तर गोंदिया, चांगझरी, तिरोरा, राजेगाव तसेच गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीतोळा सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नागपूर, भंडारा, गोंदियापेक्षाही जोर जास्त आहे गडचिरोलीकडे. साकोली, देवरीकडे देखील जोर जास्त राहील. गडचिरोलीमध्ये बघितलं असता आमगड चौकी तसेच मार्कासा, बालीतोळा, राजोळी हा सर्व काही परिसर आहे जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. देसाईगंज, आरमोरी, शिंदेवाही, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी या ठिकाणी तर पावसाचा जोर जास्त आहे. जोरदार अवकाळी पावसासोबत काही ठिकाणी जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो गडचिरोलीमध्ये. तसेच मूल, सावली, चामोर्शी, घोट हा जो सर्व परिसर आहे, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता 7, 8 आणि 9 एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जबरदस्त पावसाची शक्यता आहे. पुन्हा एकदा जोरदार पाऊस येत आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती हा जो सर्व परिसर आहे जोरदार अवकाळी पाऊस, विजांचा गडगडाट आणि गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव पिके, चिमूर, वरोरा, या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. वणी कायरकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. अवकाळी पाऊस आहे. 7, 8 आणि 9 एप्रिलच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. तर यवतमाळमध्ये वणी कायरकडे जोरदार पाऊस, तसेच पतनबोरी, पेंढारी, पांढरकवडा या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय. गारपीट होण्याची शक्यता आहे. तर परवा, गोमोत्री, धनोरा या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच क्याप, माहूर, देहानी, आर्णी, जवई, रुई, साक्री, दिग्रस, चोंडी, पुसद या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस, काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे आसपासच्या लगतच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी दरवा, नेर, यवतमाळ या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमोहा सर्वत्र या ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस, गारपीट होण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता वर्धा तसंच हा जो सर्व परिसर आहे वर्धा, सेलू, तुळजापूर, केलजर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे सर्वत्र जोरदार अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर हा जास्त बघायला मिळू शकतोय 7, 8 आणि 9 एप्रिल रोजी. तर मित्रांनो, उत्तर भागाकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये राहील आणि गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. जामणी, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, कारंजा या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस तुरळक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे मात्र पावसाचा जोर जास्तच आहे. जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे अमरावतीमध्ये देखील या ठिकाणी 7, 8 आणि 9 एप्रिल रोजी. तर अमरावतीमध्ये अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, धामणगाव, नांदगाव, खंडेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. नांदगाव मोझरीकडे देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणवाड थडी तसंच अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, हिरासा, धारणी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार वादळी वारे विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये बघितलं असतं या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अमरावतीच्या तुलनेमध्ये जोर कमी आहे, मात्र अकोला जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर अकोला, चांदूर, बोरगाव, मंजू हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र या परिसरामध्ये हिरवाखेडकडे देखील अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. पातूर तसेच गोरेगाव, आळंदा या ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय, गारपीट होण्याची शक्यता आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता मोरसूळ, मालेगाव, वाशिम या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. तर मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. एकंदरीत बघितलं असता अकोला, वाशिम या जिल्ह्यांच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त आहे, गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याकडे बघितलं असता डोणगाव, मेहकर, गाडबोरी हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये.
खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गवाली, बरडगाव, नांदुरा, दिघी या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत गारपीट होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी देखील पावसाची शक्यता येणाऱ्या 7, 8 आणि 9 मार्च रोजी आपल्याला 9 एप्रिल रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी खानदेशात बघितलं असता जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. फैजपूर, यावल, पाली स्टेशन, जानोरी, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे 7, 8 आणि 9 एप्रिल रोजी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता धरणगाव, एरंडोल हा जो परिसर आहे, पाहूर, जामनेर, बोदवड, अजंता या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पावसाचा जोर धुळे जिल्ह्याकडे थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. नंदुरबारमध्ये बघितलं असता नंदुरबारकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. काही ठिकाणी पाऊस हलक्या स्वरूपात बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे नंदुरबारमध्ये. तर नाशिक जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आहे, अवकाळी पाऊस राहील. तर काही भागांमध्ये वातावरण कोरडे राहील आणि काही भागांमध्ये हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. जोर कमी आहे नाशिक जिल्ह्याकडे. तर अहिल्यादेवी नगरकडे बघितलं असता या ठिकाणी देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. पुणे जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, हलक्या स्वरूपात होऊ शकतोय. साताराकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र सोलापूरकडे बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. अवकाळी पाऊस आहे, तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते सोलापूरमध्ये. सांगली कोल्हापूरकडे पावसाचा जोर कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. रायगड, मुंबईकडे देखील बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय, पावसाची शक्यता कमी आहे. पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. छत्रपती संभाजीनगरकडे मात्र पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता सोबतच तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते छत्रपती संभाजीनगरमध्ये. बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तर धाराशिवमध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. लातूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये देखील आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, तसंच बर्डापूर, अहमदपूर हा जो परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये देखील अवकाळी पाऊस राहील, मात्र परभणीपेक्षाही जोर जास्त आहे नांदेड वाघाळा या जिल्ह्यामध्ये. तर अर्धापूर, नांदेड वाघाळा, बसमतपूर्णा हा जो काही परिसर आहे, मुखेड, भोकर, पेटुंबरी, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा या ठिकाणी पावसाचा जोर जास्त आहे. हिंगोलीकडे पाऊस जास्त बघायला मिळू शकतोय. जैतपूर, सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस सोबत काही ठिकाणी गारपीट आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.